Ravindra Vastra Niketan Salgare. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS. जतजवळ क्रुझर आणि लक्झरी बसचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात सात जण जागीच ठार झाले असून दहा ते बारा प्रवासी गंभीर जखमी झाली आहेत. जखमींपैकी चार ते पाच जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितलं जात आहे. त्यामुळे या अपघातातील मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हा अपघात बुधवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास झालाय. मिळालेल्या माहितीनुसार विजयपूर गुहागर महामार्गावर सांगली जिल्ह्यातील जतवरून येणाऱ्या जत मुंबई ट्रॅव्हल्सला क्रुझर गाडीने पाठीमागून जोरदार धडक दिली आहे. या अपघातात क्रुझरमधील पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जणांनी रुग्णालयात नेत असताना रस्त्यातच अंतिम श्वास घेतलाय. क्रुझर जीपमधून लग्नाचे वऱ्हाड होते. या जीपमधून लोक खच्चून भरली होती. यामधून अठरा ते वीस जण प्रवास करत होते. विजयपूर गुहागर महामार्गावर आल्यानंतर जीपने सांगली जिल्ह्यातील जतकडून मुंबईकडे निघालेल्या खासगी लक्झरी बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. जीप चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि जीप लक्झरी बसवर जाऊन आदळली आहे. Bureau report, seven star news.